नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ऐकणार आहोत कावळा आणि चिमणीची गोष्ट. एक होता कावळा. कावळा कसं ओरडतो मित्रांनो? आणि एक होती चिमणी. चिमणी कशी ओरडते? चिव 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 चिव. चिमणीचं घर होतं मेणाचं, अतिशय सुंदर होतं. कावळ्याचे घर होते शेणाचे. एक दिवशी मित्रांनो काय झालं, एक भयानक वादळ येऊन मोठाच्या मोठा पाऊस आला. विजा खूप कडकडायला लागल्या आणि त्यात कावळ्याचे घर गेले वाहून. आणि तो कावळा चिमणीकडे आला आणि म्हणाला काय, चिमणूबाई चिमणूबाई, दरवाजा उघड, माझं घर गेले वाहून. मग चिमणी म्हणाली, मी माझ्या बाळाला आंघोळ घालत आहे, तू थोड्या वेळानं ये. मग काय झालं मित्रांनो, कावळा उडून गेला. आणि कावळा पुन्हा परत येऊन काय म्हटला, चिमणाबाई चिमणाबाई, तुझ्या घरात येऊ का? चिमणाबाई म्हणाली, नको रे बाबा, नको नको रे बाबा, मी माझ्या बाळाला दूध दूध पाजवत आहे. मग काय झालं मित्रांनो, कावळा उडून गेला आणि पुन्हा आला. चिमणाबाई चिमणाबाई, दरवाजा उघड, मी तुझ्या घरात येऊ का? मग चिमणी म्हणाली, कावळे दादा कावळे दादा, बाळ आता झोपतंय, तू नंतर ये. आता तुम्ही येऊ नका, नाहीतर बाळ माझं उठेल. पण कावळ्याने काही ऐकलं नाही, कारण त्याला माहीत होते की चिऊताईने खिचडी बनवली आहे गरम गरम आणि चुलीच्या बाजूला खिचडी करून ठेवली होती छोट्याशा भांड्यात. आणि शेवटी चिऊताईने दरवाजा उघडला आणि कावळा त्या चुलीवर बसून खिचडीचा आस्वाद घेत होता. त्याने खिचडी खायला सुरुवात केली, पण त्याचे दुर्लक्ष झाले की चुलीवरती त्याची शेपूट जळाली होती. आणि खिचडी खाऊन तो उडून गेला आणि काय म्हटला, चिमणीबाईची खिचडी खाल्ली, शेपूट माझी जळाली. चिमणीबाईची खिचडी खाल्ली, शेपूट माझी जळाली. आणि अशा तऱ्हेने आमची गोष्ट संपून गेली.